कळमसरेसह परिसरात वादळी पाऊस, केळी, पपई, मका, बाजरी व चाऱ्याचे नुकसान. amalner तालुक्यातील कळमसरेसह परिसरातील निमतांदली, पाडळसरे, शहापूर, वासरे, खेडी, खर्दे आदी ठिकाणी काल सायंकाळी
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. परिणामी यामुळे कापणी झालेल्या मका, बाजरीचे नुकसान झाले आहे. तालुक्यातील निम येथे दहा ते पंधरा मिनिटे सुपारी आकाराची गारपीट देखील झाली आहे. या गावातील शेखर गुजर तसेच केळी उत्पादक शेतकऱ्यांची व पपई पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच कळमसरेसह परिसरात काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे वृक्ष उन्मळून पडले आहेत. खर्दे येथील शेतकरी सर्जेराव पाटील यांच्या शेतातील विहिरीवरील सोलर पॅनल उडून गेल्याची घटना घडली आहे. आजही बहुतेक शेतकऱ्यांचा चारा कुट्टी तसेच मका, बाजरी, भुईमुग पीक काढणीची लगबग सुरू असताना काल अचानक झालेल्या वादळी पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. एकूणच झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकरी वर्गातून मागणी होत आहे. Live Maharashtra Zone News साठी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.